Latur Udgir नगर परिषद निवडणुकीत घवघवीत यश संपादन केलेल्या भारतीय जनता पक्षाच्या विजयी नगरसेवकांनी लातूर येथील भाजपा जिल्हा ग्रामीण कार्यालयात सदिच्छा भेट घेतली. तसेच राजमुद्रा अशोक स्तंभ, शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. उदगीरच्या जनतेने नगर परिषद निवडणुकीत अठरापैकी चौदा नगरसेवक आणि नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे निवडून देत पक्षावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. जनतेने टाकलेला विश्वास आणि जबाबदारी भारतीय जनता पक्ष प्रामाणिकपणे, जोमाने आणि विकासाभिमुख कामातून पार पाडतील असा विश्वास आहे. या भेटीप्रसंगी नगराध्यक्ष सौ स्वाती हुडे यांच्यासह नगरसेवक श्री मनोज पुदाले, सौ निकिता अंबरखाने, श्री राजकुमार हुडगे, श्री जवाहरलाल कांबळे, सौ विद्या बुंदे, श्री नागेश अष्टुरे, सौ भारती भोसले, सौ भागीरथी महापुरे, श्री विजय निटुरे, सौ मीना कोठारे, सौ अंजली पस्तापुरे, श्री शहाजी पाटील, सौ गोखर्णा गायकवाड यांची उपस्थिती होती. तसेच मंडळाध्यक्ष श्री अमोल अंकल्ले, जिल्हा सरचिटणीस श्री अमोल निडवदे, श्री गणेश गायकवाड, श्री सुधीर भोसले, श्री सावन पस्तापुरे, श्री वीरकुमार अंबरखाने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Press the bell icon. Never miss an update.